अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी पौर्णिमा मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मैत्रिणींनो, उद्या आहे 25 जानेवारी आणि उद्या आहे षटतिला एकादशी. तर मैत्रिणींनो, षटतिला एकादशी या नावातच तिळाचा उल्लेख आलेला आहे. मैत्रिणींनो, हा महिना संक्रांतीचा असल्यामुळे तिळाला अन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आपण तिळाचा वापर करतो. तर मैत्रिणींनो, आपण ज्या दिवशी पहिला दिवस होता भोगीचा, त्या दिवशी आपण भाजी भाकरीमध्येही तिळाचा वापर केला होता. त्याचबरोबर मैत्रिणी, संक्रांतीच्या दिवशी आपण ओवसण्यासाठी तिळाचा वापर केला होता. त्याचबरोबर मैत्रिणी, आपण आता सध्या बोर स्नान घालत आहोत मुलांचं आपल्या, तर त्यांच्या स्नानासाठी आपल्याला आपण तिळाचाच वापर करत असतो. त्याचबरोबर मैत्रिणी, सूर्याला अर्घ्य देण्यासाठीही आपण तिळाचा वापर करतो, त्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकत असतो. त्याचबरोबर मैत्रिणी, तिळाला अन्य साधारण महत्त्व आहे या महिन्यामध्ये. आणि या महिन्यातली जी एकादशी आलेली आहे तर त्या एकादशीचं नावही काय आहे तर षटतिला एकादशी. आणि ती एकादशी उद्या आहे. उद्या 25 जानेवारी या दिवशी ही एकादश आहे. तर मैत्रिणी, या एकादशीला आपल्याला कोणते कोणते उपाय करायचे आहेत, कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि त्या का करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. मैत्रिणींनो, आपल्या हातून न कळत कळत न कळत काही पाप घडत असतात, त्याचबरोबर काही चुकाही घडत असतात. तर त्या चुकांपासून, तर त्या पापांपासून आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी म्हणूनच आपल्याला ह्या एकादशीच्या दिवशी आपल्याला काही सेवा, काही उपाय करायचे आहेत. मैत्रिणींनो, षटतिला एकादशी या नावातच तिळाचा उल्लेख आलेला आहे. या एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर षटतिला एकादशी, तर या एकादशीचा अर्थ काय आहे ते मी तुम्हाला प्रथम सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, तीळ, त्याचबरोबर तिळाचे स्नान, त्याचबरोबर तिळाचे तर्पण, त्याचबरोबर तिळाचे उटणे, त्याचबरोबर तिळाची पूजा आणि तिळाचे हवन असे 6 प्रकारचे तिळाचे उपाय आहेत. त्यामुळे या एकादशीला काय म्हणतात तर षटतिला एकादशी. असे 6 प्रकारचे तीळ असल्या तिळाचे हे उपाय आणि सेवा असल्यामुळे आपण या दिवशी आपण काय म्हणतोय षटतिला एकादशी. हे 6 प्रकारचे उपाय आपल्याला पूजा जे महत्त्व आहे तिळाचं ते आपल्याला ह्या एकादशीला करायचं आहे. तर मैत्रिणींनो, तिळाचे हवन, तिळाचे स्नान आणि तिळाचे तर्पण अशा 6 प्रकारचे आणि तिळाची पूजा असे 6 प्रकारचे हे महत्त्व सांगितलेलं गेलेलं आहे या एकादशीला. तर मैत्रिणींनो, तिळाची स्नान करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी स्नान करताना आपण ज्या आंघोळीचं पाणी आहे त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपण ज्यावेळी सूर्याला अर्घ्य देतोय त्यावेळीही त्या पाण्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपण देवपूजा जी करतो आपण मैत्रिणींनो सकाळी, तर ते पूजा करतानाही आपल्याला भगवान विष्णूंची आणि विठ्ठल विठ्ठल रुक्माईंची आपल्याला ज्यावेळेस आपण अभिषेक करतोय त्यावेळी आपल्याला त्या तिळा पाण्यामध्येही आपल्याला जलामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि मग आपल्याला उद्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो तिळाचे हवन, तर तिळाचे हवन म्हणजे असं काही मोठे काही पूजा करायची नाही आहे, फक्त आपल्याला काय करायचं आहे तर एका दिव्यामध्ये छोट्या पंतीमध्ये किंवा दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, त्याचबरोबर थोडासा कापूर आणि त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि ते आपल्याला कापूर प्रज्वलित करायचा आहे. हे झाले तिळाचे हवन. अशा पद्धतीने ह्या सेवा आहेत छोट्या छोट्या, काहीही अवघड नाही आहेत त्या करण्यासाठी आपल्याला. तर मी नक्की हे जे जे ज्या ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या आपल्याला नक्कीच करायच्या आहेत आपल्याला आपल्या सुखसमृद्धीसाठी. त्याचबरोबर आपल्याकडून ज्या कळत न कळत चुका होतात, पाप होतात, तर त्यापासून आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी आणि आपला सगळ्या गोष्टींमधून आपल्याला अडीअडचणीतून बाहेर निघण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी सुखासाठीच आपण प्रत्येक गोष्टीच्या मागे धावत आहोत. तर त्यामुळे मैत्रिणींना आपल्याला घरामध्ये सुखशांती, त्याचबरोबर सुखसमृद्धी आपल्या घरामध्ये नांदो म्हणूनच आपण प्रत्येक दिवशी व्रत वैकल्य जे असतील ते करत असतो, त्याचबरोबर स्वामी सेवा करतोय. ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या सुखासाठी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुखशांती नांदो, आपला संसार सुखाचा हो, आपल्या मुलांना सुखी सुख समृद्धी मिळो, त्यासाठी आपण ह्या सगळ्या व्रतवैकल्य करत असतो. तर मित्रांनो हेही ह्या उद्याची षटतिला एकादशी ही वर्षातून एकदाच येते, त्यामुळे ह्या एकादशीला आपल्याला जी पूजा आहे, जे व्रत व्यवस्थित आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्ही करायच्याच आहेत. मैत्रिणी, मागच्या महिन्यामधली पुत्रदा एकादशी होती, तर पुत्रदा एकादशीला आपण पुत्रप्राप्तीसाठीचे जे उपाय होते, पूजा होती ते सांगितलं होतं. त्याचप्रमाणे ह्या महिन्यातली जी एकादशी आहे तर ती भगवान विष्णूंचीच पूजा आहे. प्रत्येक एकादशी ही भगवान विष्णूंनाच समर्पित असते, तर त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचीच पूजा करायची आहे. फक्त या एकादशीला तिळाचं महत्त्व अन्यसाधारण असल्यामुळे आपल्याला काही तिळाचे उपाय आहेत हे ते आवर्जून आपल्याला करायचेच आहेत. तर मैत्रिणींनो, पितृदोषासाठी प्रत्येक एकादशीला आपण संक्षिप्त भागवताचं पारायण करतो, तर तेही भागवताचं पारायण तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही नक्कीच करा. आणि उद्याची एकादशीचा उपवास करायचा आहे आपल्याला, उपवास हे व्रत आपल्याला करायचंच आहे. मैत्रिणी, काही विशेष एकादशी आपण जर महिन्यातली एकादशी जर नसेल करत व्रत तर नाही केलं तरीही चालेल, पण आपण काही विशेष एकादशी असतात त्या व्रत आपण नक्कीच केलं पाहिजे. आषाढी एकादशी असेल, त्याचबरोबर षटतिला एकादशी असेल, अशा काही विशेष एकादशी असतात तर ते व्रत तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही नक्कीच आवर्जून करण्याचा प्रयत्न करत जा. जर तुमच्या प्रकृतीला नाहीच उपवास शक्य झाला तर नाही केला तरीही चालेल, पण जे पूजा आहेत, ज्या व्रतवैकल्य आहेत ते व्यवस्थित तुम्ही व्यवस्थित त्याचे नियम धर्म समजून घेऊन ते नक्कीच करत जा. मैत्रिणींनो, उद्या आपल्याला तामसी आहार करायचा नाही. लसूण, कांदा अशा पद्धतीने जे काही तामसी पदार्थ आहेत ते वर्ज्य करायचे आहेत. नॉनव्हेज तर आवर्जूनच आपल्याला वर्ज्य करायचं आहे. ज्या मैत्रिणीवर नॉनव्हेज खातात किंवा ज्यांच्या घरामध्ये होतं त्यांनी शक्यतो एकादशीच्या दिवशी घरामध्ये कोणत्याच प्रकारचं नॉनव्हेज, अंडी वगैरे काय असतील ते काहीच करायचं नाही. अशा पद्धतीने मैत्रिणी षटतिला एकादशीचं महत्त्व आहे आणि त्या ज्या सेवा आहेत त्या आपल्याला आवर्जून नक्कीच करायच्या आहेत. उद्या लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना आपल्याला पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहेत, तिळाचं तर्पण करायचं आहे, त्याचबरोबर तिळाचं हवनही करायचं आहे, तिळाची पूजा करायची आहे आणि आवर्जून नैवेद्यासाठी आपल्याला तिळाचा लाडू किंवा तिळाची चिक्की किंवा तीळ आणि गूळ हे ठेवायचं आहे सकाळी प्रसादासाठी. मैत्रिणी, उद्याच्याला आपल्याला दानही करायचं आहे. अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही नक्कीच उद्या दान करायचं आहे आणि आवर्जून आपल्याला तिळाचंही दान करायचं आहे. अशा पद्धतीने ही एकादशी आपल्याला साजरी करायची आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.